बोरगाव कडू येथील शेतकऱ्याच्या गोट्याला लागलेल्या आगीत गोठा व गोठ्यातील सामान जळून खाक. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Praful Nanne यांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा बोरगाव कडू येथील दिनांक 26 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान प्रकाश ठाकरे यांचे शेत गट क्रमांक 22 महांडोळी या शिवारात असून यांच्या शेतातील गोट्याला आग लागल्याने या आगीमध्ये गोठा व गोठ्यातील सामान पूर्णपणे जळून खाक झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोठ्यामध्ये 90 पाईप, 27 स्पिनर क्लेर नोझेल, 2 पेट्रोल पंप, 2 चार्जिंग पंप, 5 ताडपत्र्या अशी शेतीची आवश्यक अवजारे, 50 पोते सल्फेट, गुरांसाठी चारा तसेच इतर काही वस्तू होत्या. आग एवढी भीषण होती की सगळ्या वस्तू जळून फक्त राख शिल्लक राहिलेली आहे. यामध्ये प्रकाश ठाकरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे. गोट्यावरून MSCBची केबल गेलेली असून या केबलच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असं प्रकाश ठाकरे यांचं मत आहे.